पत्नीने सोळा वर्षाच्या मुलासह दोन मित्रांच्या मदतीने पतीचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. विमानतळ सर्व्हिस रोडवरून वहाळ गावाकडे येणाऱ्या खाडीवरील पुलावर अनोळखी इसमाचा मृतदेह पोलिसांना आढळला होता. त्यानुसार उलवा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करून मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी चौकशी सुरू केली होती. त्या दरम्यान पोलीस ठाण्यात रेश्मा सचिन मोरे आणि तिचा मुलगा हा तिचे पती सचिन मोरे हा मिसिंग असल्याबाबतची तक्रार देण्यासाठी आले होते. त्यावेळी तिला अनोळखी मयत इसमाचे फोटो दाखवल्याने तिने ते फोटो पाहून तो तिचा पती सचिन मोरे असल्याचे ओळखले. या महिलेकडे पोलीस उपनिरीक्षक देशमुख यांनी सविस्तर चौकशी केली असता ती असमाधानकारक आणि संदिग्ध उत्तरं देत असल्याने तिच्यावर संशय आला. त्यामुळे तिच्या मोबाईलचे सी डी आर, त्यांच्या राहत्या घराचे बिल्डिंगचे C C T V footage तसेच मृतदेहाच्या शवविच्छेदन अहवालावरून मृत इसमाचा नाक आणि तोंड दाबून खून झाल्याबाबत खात्री झाल्याने खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला. त्यानंतर पुढील तपास केला असता रेश्मा मोरे यांनी तिचा पती सचिन मोरे याच्याकडून मानसिक आणि शारीरिक त्रास देत असल्याने त्यास घटस्फोट देण्यास सांगितले होते. परंतु पतीने घटस्फोट देण्यास नकार दिल्याने त्यांनी पतीला जीवे ठार मारण्याचे ठरवले. त्यानुसार रेश्मा सचिन मोरे हिने तिचा सोळा वर्षांचा मुलगा तसेच तिचा मित्र रोहित टेमकर आणि रिक्षाचालक प्रथमेश म्हात्रे यांच्या मदतीने कट रचून रोहित टेमकर यांनी दिलेल्या नशेच्या गोळ्या सचिन मोरेला कारल्याच्या ज्यूसमध्ये टाकून प्यायला दिल्या. सचिन मोरे नशेच्या गुंगीमध्ये असताना त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याच्या बहाण्याने आरोपी रिक्षाचालक प्रथमेश म्हात्रेच्या रिक्षामध्ये पत्नी, मुलगा आणि सचिन मोरे हे रिक्षात बसून Shagun Chowk, Ulwe, D Y Patil hospital Nerul, Kalamboli, M G M hospital Kamothe, Uran, J N P T परिसर इत्यादी भागात फिरवून जासई येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ रिक्षा थांबवून रेश्माने सचिन मोरे यांचा ओढणीने गळा दाबून खून केला आणि त्याला पुढे एखाद्या वाहनाखाली फेकून देऊन अपघात झाल्याचे दाखवावे असे या उद्देशाने पुढे रिक्षा चालवत घेऊन जात होते. दरम्यान त्याला रिक्षामधून बाहेर फेकणे शक्य नसल्याने आणि सचिन मोरे याचा परत श्वास सुरू असल्याचे रेश्मा यांच्या लक्षात आल्याने तिने परत नाक आणि तोंड हाताने दाबून त्याला जीवे ठार मारून वहाळ खाडीवरील ब्रिजवर मुलगा आणि रिक्षा चालकाच्या मदतीने फेकून दिले. या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
तेवीस तारखेला उलवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याच्या सर्व्हिस रोड लगत एक आम्हाला अनोळखी इसमाचा मृतदेह मिळाला होता. त्या दृष्टीनं ॲक्सिडेंटल डेथ रजिस्टर करण्यात आला होता. त्याच्या तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती त्याची पत्नी, मुलगा यासोबत एक ऑटो रिक्षामध्ये बसून जात होता आदल्या दिवशी. त्या अनुषंगाने आम्ही आणखी तपास केला.
तर असं निष्पन्न झालं की मयताचे नाव सचिन मोरे आहे. त्याच्या पत्नीने त्याचा मित्र जो टेमकर आहे त्यांनी त्याला पत्नीला झोपेच्या गोळ्या पुरवल्या. त्या पत्नी रेश्मा मोरे हिने स्वतःच्या नवऱ्याला कारल्याच्या ज्यूसमध्ये टाकून खाऊ घातल्या. त्यानंतर एका ॲटो रिक्षामध्ये त्या पतीला झोपवलं. तिचा मुलगा तो आणि ॲटो रिक्षावाला असे रात्री त्यांनी प्रवास केला. दरम्यानच्या काळात तिने ओढणीने गळा आवळून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला, तथापि तो जिवंत राहिला. मग तिने तोंड आणि नाक हाताने दाबून त्याचा खून केला स्वतःच्या पतीचा आणि नंतर रात्री तो रस्त्यावर मृतदेह टाकून दिला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत पोलिसांनी रेश्मा मोरे या आरोपीला अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे ॲटो ड्रायव्हर म्हात्रे याला सुद्धा अटक केलेली आहे आणि मुख्य आरोपीला झोपेच्या गोळ्या पुरवणारा रोहित टेमकर याला सुद्धा अटक केलेली आहे. या तिघांनाही न्यायालयात उभं केलं असता पाच तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास senior P I Rajane, Ulwe police station हे करत आहेत.